नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पश्चिम रेल्वेनं प्रवाशांच्या सोयीसाठी आरोग्यविषयक कोणते ॲप सुरू केलं आहे? याचे उत्तर आहे नमस्ते हेल्थ या नावाचे. प्रश्न क्रमांक दुसरा, नुकतेच प्रकाशित झालेले परिवर्तन हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे शंरा पेंडसे. प्रश्न क्रमांक तिसरा, एस एम जोशी पुरस्कार कोणाला देण्यात आला? याचे उत्तर आहे सीताराम न्यायनिर्गुणे यांना. प्रश्न क्रमांक चौथा, पुणे प्रसिद्ध संगीतकार आर डी बर्मन उर्फ पंचमदा यांच्याशी संबंधित कलाकारांचा पंचमरत्न पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला? याचे उत्तर आहे प्रसिद्ध पार्श्वगायक सुरेश वाडकर यांना जाहीर केला आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, नुकतेच प्रकाशित झालेले जे पाहिलं जे भावलं हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे गजानन देवधर. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.